नमस्कार. मी अल्वेरॉन ऑर्गॅनिक प्रतिनिधी तानाजी वशेकर. आपण शेगाव तुम्हाला तीन रस्ता या हद्दीमध्ये एका उसाया प्लॉटमध्ये आहे. यासाठी अल्वेरॉन ऑर्गॅनिकचं म्हणजे ट्रीटमेंट दिलेलं होतं. त्याचा रिझल्ट कसा आला आहे हे शेतकऱ्यांच्या तोंडून ऐकूया. नमस्कार.
नमस्कार.
आपली ओळख करून द्या.
माऊली बळीराम नामदे, गोसावाडी, देगाव.
देगाव. हा कुठल्या जातीचा ऊस आहे?
265.
बर, यासाठी अल्वेरॉन ऑर्गॅनिकचं काय वापरले तुम्ही?
एक बेसळ डोस वापरले.
जिओ फोर्स.
जिओ फोर्स बेसळ डोस आणि एक फवारणी घेतली.
अल्ट्राकॅनची एक फवारणी झाली. त्याचा वापर केल्यानंतर काय बदल वाटला तुम्हाला?
फुटवा कमी होता, फुटवा जास्त झाला. आणि जाडी चांगले आहे.
म्हणजे ऊसाची पेरायची जाडी चांगली आहे.
आणि कलर जसा आपण पाहिला होता त्यापेक्षा चांगला कलर, हिरवा कलर राहतोय आता.
हा, ऊसाचा कलर म्हणजे पानांची रुंदी ही त्या ह्याच्या मानानं एक नंबर आहे.
चांगली. आणि आपले लेट लागत नसल्यामुळं चांगला रिझल्ट आता सध्याला.
बर बर ही 11व्यातली लागण आहे का ही?
11.
किती कांड्यावर ऊस आहे आता सध्या?
सध्याला 12 कांड्यावर आहे, 12-13 कांड्यावर.
नाही, मापून दाखवा की.
7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 15 कांड्यावर.
15-16 कांड्यावर ऊस आहे.
17 कांड्यावर.
आणि फुटव्यांची संख्या किती आहे एका बेटात?
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
साधारण 10 फुटवा आहेत आणि 15-16 कांड्यावर ऊस आहे.
17 कांड्या ऊस आहे.
17 कांड्यावर ऊस आहे. म्हणजे अल्वेरांचं जर्मन टेक्नॉलॉजीचं अल्ट्राकेन आणि जिओ फोर्स वापरून तुम्ही समाधानी आहे?
समाधानी आहे.
तुम्ही वेळात वेळ काढून अल्वेरॉन प्रतिनिधी ला मुलाखत दिली, त्याबद्दल तुमचं आभार आहे.
धन्यवाद, धन्यवाद.